हा
आहा,
अनसरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना.
काय झालं, काय झालं, काय झालं?
पण सरत नाही दिवस माझा,
आ
पण सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना.
हो, इथं खंडेरायाचे भक्त कोण कोण आहे? सर्वांनी खरं हातवरी करायचा, लाजायचं नाही. सर्वांनी खंडेरायाच्या भक्तांनी, खंडेराया तुझे जे भक्त आहेत त्यांनी जर हात नाही वगैरे केला तर त्यांना डबल गोंधळ घालायला लाव. सर्वांनी हात वर करा एकदा, मला बघू द्या. तिकडे आहे,
लय मोठे सगळे खंडोबाचे भक्त.
ध्यानात आणा. हे गाणं कसं आहे? सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना. खरोखर जो कपाळी भंडारा लावून घराबाहेर पडतो ना, कुठलीही भीती, कुठलीही अडचण त्याला येणार नाही. सदैव तो कैलासी दादा पाठीमागे उभे असणार.
बरोबर आहे.
अग सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना.
जव कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना.
मल्हार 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 मल्हार,
सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना. सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नावाविना.
जव कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. जव कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. मल्हार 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 मल्हार.
मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून,
वाट जीवाला तुझं भंडारा
मोहमायेच्या पिंजऱ्यात भक्ती करील राहून,
वाट जीवाला तुझं भंडारा लेऊन.
सारखं देवारी पळताय अमर, सारखं व्यर्थ तुझ्या विना.
सारखं देवारी पळतय मन, सारच व्यर्थ तुझ्या विना.
जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना सोना. जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातोय सोना. मल्हार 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 मल्हार.
चिंता करू का जगाची, सारी दिल्या घेतल्याची.
जगी स्वर्गीच सुख दोन बोट भंडाऱ्याचे.
चिंता करू का जगाची, सारी दिल्या घेतल्याची.
जगी स्वर्गीच सुख दोन बोट भंडाऱ्याची.
चरणासी तुझे मल्हारी जरी माझा झाला गुन्हा, चरणासी तुझे मल्हारी जरी माझा झाला गुन्हा.
जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सोना सोना. जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सोना. मल्हार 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 मल्हार. घोराय राधा.